श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. भक्तो, जर तुम्ही या व्हिडिओला पाहायला सुरुवात केलीच असेल तर तुम्हाला आग्रहाची विनंती करतोय की प्लीज या व्हिडिओच्या माहितीला अवश्य पूर्ण पहा आणि अगदी ध्यान देऊन बारकाईने समजून घ्या, कारण की आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत काळी जादूटोणा क्रियेने बाधित असण्याचे दहा महत्त्वाचे जिवंत संकेत, जे की व्यक्तीला वेळोवेळी मिळत असतात. परंतु या संकेतांच्या विषयी आपणास योग्य व सटीक माहिती नसल्यामुळे आपण यांच्याकडे दुर्लक्ष करतो आणि याच्या परिणामांचा वाईट प्रभाव आपण आयुष्यभर भोगत राहतो. बघतो, हे जे काही दहा संकेत मी तुम्हाला आज सांगण्यात जात आहे हे एक टक्के जरी कुणा व्यक्तीच्या मध्ये आढळून येतात किंवा मग स्वतःमध्येही तुम्हाला दिसून येतात तर तुम्ही लोकांनी हे त्वरित समजून जावे की तुमच्यावर काळ्या जादूचा वाईट प्रभाव आहे. आणि जर का या दहा संकेतांपैकी एक संकेत जरी आता तुमच्यापैकी कुणा लोकांवरही लागू आहे तर मी या व्हिडिओच्या शेवटी तुम्हा भक्तगणांना अशा वाईट जादूटोणा क्रियेपासून आपले संरक्षण कसे करता येईल आणि याचा वाईट प्रभाव समूळ नष्ट करण्याचा एक प्रभावी जबरदस्त तोडगाही सांगणार आहे, जो की शंभर टक्के खात्रीशीर सिद्ध प्रभाव देणार आहे. मग भलेही तुमच्यावर कुठल्याही प्रकारची काळी जादूटोणा असो, भगवंतावरील तुमच्या असलेल्या दृढ विश्वासाने अशा जादूटोणा क्रियेचा जागच्या जागीच नायनाट होईल. या तर मग आधी आपण जाणून घेऊयात अशा काळ्या जादूचे असे कोणकोणते संकेत आहेत, अशा त्या कोणत्या गोष्टी आहेत जे की बाधित व्यक्तीच्या समोर वेळोवेळी येत असतात. परंतु आपल्यापैकी सामान्य व्यक्ती अशा संकेतांना दुर्लक्षित करतो आणि त्या गोष्टींना तो समजून सुद्धा घेत नाही, कारण की हा त्या काळ्या जादूचाच प्रभाव असतो. बघतो बघतो आपणास कधीही त्या वेळेविषयी माहीत असते की कोणी कोणाचा शत्रू, आपला कोणी दुश्मन कधी आपल्यावर काळी जादू तंत्रक्रिया करेल वगैरे. त्यामुळे जर तुमच्यावर काळी तंत्रक्रिया असेल तरी सुद्धा तुम्ही या व्हिडिओला पूर्णतः ऐका आणि जर जादूचा प्रभाव नसेल तरी तुम्ही लोकांनी या व्हिडिओला जरूर पहा, जेणेकरून पुढे तुम्ही सावधान राहू शका. या तर मग आता आपण जाणून घेऊयात की तंत्रबाधेचे असे ते दहा संकेत कोणकोणते आहे. सर्वात प्रथम नंबर एकला जो संकेत येतो तो असा आहे की तांत्रिक जादूने पीडित असलेल्या व्यक्तीच्या डोळ्यांच्या खाली काळे डाग धब्बे पडतात, डोळ्यांच्या पापण्यांभोवती ब्लॅक सर्कल उमटतात आणि त्याचे डोळे पूर्णतः लालसर दिसू लागतात. पूर्ण अंगावर अचानक लाल चट्टे उमटतात. जर अशा प्रकारचा तुम्हा लोकांच्या कुणा व्यक्तीच्या अंगामध्ये एकही संकेताची निशाणी दिसते डोळ्याशी संबंधित, तर तुम्ही अशा व्यक्तीचे डोळे तपासा. काळे धब्बे किंवा मग कायमचे त्याचे डोळे लाल राहते. आंघोळ केल्यानंतर लाल होणे हे तर सर्वसामान्य आहे बघतो, तर यास वगळून जर रेग्युलर डोळे लालसर राहत असतील तर समजून जा की जादूचा काहीतरी वाईट तंत्रक्रियेचा प्रभाव आहे. नंबर दोन, अशा व्यक्तीला पाहताच काळे कावळे त्या व्यक्तीच्या अवतीभोवती संचार करू लागतात, तिच्या आजूबाजूस उडू लागतात. भक्तो, तुम्ही हे नोटीस करा, कारण की कधी कधी आपण लक्ष देत नाही. तुम्ही जेव्हा पण घरातून बाहेर पडाल तेव्हा कावळे तुमच्या अवतीभोवती उडण्यास सुरुवात करते. जर हे फक्त एकदाच होते तर हा योगायोग असू शकतो, परंतु जर का तुमच्यासोबत असे वारंवार होत असेल तर तुम्ही लोक तुरंत समजून जा की तुमच्यावरती काहीतरी काळ्या जादूचा प्रभाव हा नक्कीच आहे. तिसरा संकेत हा आहे की तुमच्या चेहऱ्यावरील तेज निघून जाईल, चेहऱ्यावरची चमक निघून जाईल, चेहरा विद्रूप दिसू लागेल. जर तुमचा चेहरा आधी फारच उत्तम व आकर्षित होता, परंतु आता त्यावर हलके हलके स्किन इन्फेक्शन आढळते, पिंपल्स वारंवार होत आहेत किंवा मग लाल डाग धब्बे, चट्टे इत्यादी वगैरे निशाणी वारंवार उमटत आहेत आणि तुमचा चेहरा विद्रूप होत आहे, तर समजून जा हा एक काळ्या जादूचा संकेत आहे. त्यामुळे तुम्ही या संकेतासही ध्यानपूर्वक समजून लक्ष द्यावे. चौथा संकेत हा असतो की रोग व आजारांनी ग्रासून जाणे. तर यात लक्षपूर्वक समजून घ्या बघतो, आजारी पडणे ही साधारणशी गोष्ट आहे, परंतु आजाराने जखडून गेल्याच्या नंतर त्या आजारावर कोणत्याही औषध पाण्याचा प्रभाव न पडणे. आता मानून चला की तुम्हाला काही आजार झालाय आणि तो प्रॉपर ट्रीटमेंट घेतल्याच्या नंतर पूर्णतः बराही होणार असेल, परंतु जर तुमच्यासोबत असे काही होत नाही, तुम्ही खूप लाखोंनी पैसा अडका खर्च करून औषध पाणी घेताय तरी तुम्हाला आराम मिळत नाही, कुठल्याच औषधाचा काहीच प्रभाव लागू पडत नाही, तर यामध्ये कोणतीच काही शंका नाहीये की तुमच्यावर कोणत्या तरी काळ्या जादूचा नक्कीच बाधित प्रभाव आहे. कुणीतरी तुमच्यावर नक्कीच काळी जादूक्रिया करून ठेवलेली आहे. पाचवा संकेत हा आहे की अचानक वजन कमी होणे. तुमचे आधी वजन ठीक होते, परंतु आता हळूहळू वजन कमी झाले, अंगात अशक्तपणा वाढू लागलाय आणि तुम्ही पूर्णतः कमजोर झालेले आहात, दिवसभर थकलेले जाणवता, तर हा सुद्धा काळ्या जादूचा एक महत्त्वाचा संकेत आहे बघतो. सहावा संकेत हा असतो की काळ्या जादूने बाधित असलेल्या व्यक्तीला पाहताच तिच्यावर तिच्या अवतीभोवती कुत्रे भुंकू लागतात. आता मानून चला की जसेच आपण घराच्या बाहेर पडलो आणि आपणास पाहताच जर कुत्रे भुंकू लागतात, बघतो इथे मी तुम्हाला एक महत्त्वाचा पॉईंट सांगू इच्छितोय. कुत्रे कायम नकारात्मक शक्तींना पाहूनच भुंकत लागतात, कारण की त्यांची सहाच्या सहा इंद्रिये ही कार्यान्वित असतात, त्यामुळे ते अशा काळ्या जादूला आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहू शकतात. त्यामुळे तुम्ही हे सुद्धा समजून जा की तुमच्या भोवती वाईट निगेटिव्हिटी आहे, त्यामुळे तुम्हाला पाहून तुमच्यावर कुत्रे भुंकत आहे. तर हा सुद्धा एक संकेत आहे काळ्या जादूचा, त्यामुळे तुम्ही यास दुर्लक्षित करू नका जर तुमच्यावर खूपच जास्त कुत्रे भुंकतात तर. सातवा संकेताविषयी जर आपण चर्चा करू तर तो हा आहे, तुमचे प्रत्येक कोणी कुठलेही काम असो ते वारंवार बिघडत राहणे. म्हणजेच तुमचे कोणतेही काम बनतच नाही. तुम्ही कोणते योग्य काम करण्यात जात आहात आणि तुम्हाला हे पक्के माहिती आहे की हे काम यशस्वी होणार आहे आणि यात मी नक्कीच सक्सेसफुल होणार आहे, परंतु एंडिंगच्या वेळेपर्यंत येताच तुमचे ते काम बिघडून जाते. जर तुमच्यासोबत असे वारंवार घडते तर तुम्ही लोक समजून जा की कोणीतरी तुमच्या मागे लागलेला आहे आणि तुमच्यावर कोणीतरी जादूक्रिया करून ठेवलेली आहे. आता इथे तो तुमचा कोणी दुश्मनही असू शकतो किंवा मग कोणी तुमचा सगीसंबंधी नातेवाईक सुद्धा असू शकतो, यात कोणतीच शंका नाही बघतो. आता पाहूयात आठवा संकेत. तो असा आहे की तुमच्या नोकरी धंद्यात, व्यापार कारोबारात काहीतरी आकस्मिक मोठे नुकसान घडून येणे. तुम्ही लोक तुमचा व्यापार धंदा सुरळीत चालवत होता, सर्व काही ठीक होते, चांगली मिळकत सुद्धा होती, परंतु अचानकपणे हे सर्व काही ठप्पच पडले, तर समजून जा की तुमच्या नोकरी व्यापार धंद्यावर काहीतरी बंधन घातले गेलेले आहे. कुणीतरी तुमच्या त्या मिळकतीच्या मार्गावर काहीतरी जादूक्रिया नक्कीच करून ठेवलेली आहे. त्यामुळे तुम्ही या गोष्टीकडे खूपच गंभीरतेने लक्ष द्यावे. बघतो बघतो पुढील नवा संकेत असा येतोय की अगदी एकटेपणात राहून आपणा आपल्यातच एकटे काहीतरी बडबडत राहणे, एकटेच बोलत राहणे. बघतो जो पण व्यक्ती वाईट जादूने बाधित असतो तो एकटाच काहीतरी बडबड करण्यास सुरुवात करतो. याला वेळ काळाचे बंधन नसते. अशा व्यक्तीला अंधारात राहावे असे वाटते, त्याला उजेड आवडत नाही आणि अचानक भरपूर वारंवार काही ना काहीतरी सारखा खात राहतो, त्याला जास्त भूक लागते. जर असे काही तुमच्यासोबत होत असेल किंवा मग तुम्ही इतर कोणा अन्य व्यक्तीला असे करताना पाहता तर तुरंत समजून जा की त्या व्यक्तीवर वाईट जादूचा प्रभाव झालेला आहे. दहावा संकेत हा असतो की कायम चिडचिडेपणाच्या स्वभावात वावरत राहणे, कोणत्याही कामात मन न लागणे. तुम्ही लोक रेग्युलर आपले काम करत होता, ऑफिसला जात होता आणि अचानकपणे तुमचे मन त्या कामावरून उडून जाते आणि तुम्हा लोकांना ते काम करताना आता कायम मनात भीती वाटत राहते. बघतो कधी कधी तर जर तुम्हाला थकावट असेल तर असे होऊ शकते. त्यामुळे तुम्ही यास असे समजू नका की तुमच्यावर जादूचा प्रभाव आहे. परंतु जर तुमच्यासोबत असे वारंवार वीस ते एकवीस दिवसांच्या नंतरही रेग्युलर होत आहे, तुम्ही लोक यापूर्वी खूपच एनर्जेटिक फील करून काम करत होता, परंतु आता ती एनर्जी तुमच्यातून पूर्णतः नष्टच झालेली आहे, तर तुम्ही स्वतः समजून जा की तुमच्यावर तांत्रिक क्रियेचा जादूचा प्रभाव आहे. आता बघतो यापैकी एक जरी संकेत तुमच्यामध्ये अस्तित्वात आहे तर याचा प्रभावी सिद्ध तोडगाही तुम्हाला माहिती असणे अत्यंत गरजेचे आहे. असा कोणता उपाय आम्ही करावा ज्याने आमच्यावरील अशा वाईट तंत्रक्रिया जादूचा प्रभाव जागच्या जागी समूळ नष्ट होऊन जाईल? तुमच्यापैकी बरीचशी लोक हा व्हिडिओ पाहत असतील आणि ज्यांच्यावर यापैकी कोणताही संकेत आढळत नसेल तर त्यांनीही हा उपाय आवर्जून करा. कारण की बघतो आजकाल स्वतःचे संरक्षण करून ठेवणे खूपच आवश्यक आहे. बघतो असे अजून भरपूर संकेत आहेत, ते सर्व मी तुम्हाला एका व्हिडिओ सांगू शकत नाही. फक्त मेजर संकेत सांगितलेले आहेत जे की अशा बाधित व्यक्तीमध्ये अगदी एकशे एक टक्के आढळतात. बघतो आता यावर जो तोडगा सांगण्यात जातोय तर हा जो उपाय आहे तो फक्त मंगळवारच्या दिवशी करायचा आहे, हे मात्र तुमच्या कायम लक्षात असू द्यावे. जर तुम्हाला या मंगळवारी करण्यास जमला नाही तर तुम्ही पुढील मंगळवारी करा, पण यास मंगळवारच्याच दिवशी करायचे आहे. उपाय समजून घ्या बघतो. तर यात करायचं काय आहे की सर्वप्रथम तुम्हाला एकशे पंचवीस ग्रॅम म्हणजेच सव्वाशे ग्रॅम काळे तीळ घ्यायचे आहे. बघतो हे तीळ चांगल्या अवस्थेत असावे, म्हणजेच की खराब अथवा ओलसर स्थितीत नसावे. आता या तिळांना तुम्ही तुमच्या हाताच्या तळव्या एवढ्या लाल कापडाचा तुकडा घेऊन त्यात ठेवून द्यायचा आहे. त्याचसोबत तुम्हाला एक लोखंडी खिळाही घ्यायचा आहे आणि यासही या लाल कापड्यात तिळांसोबत ठेवून द्यायचे आहे. त्यावर चिमूटभर लाल शेंदूरही तुम्हाला ठेवायचा आहे. आता या कापडाला पोटलीप्रमाणे गुंडाळून घेऊ या पोटलीला लाल रंगाच्या धाग्यानेच बांधून घ्यायचे. ही पोटली बनवून झाल्याच्या नंतर सर्वप्रथम तुम्ही तुमच्या घराच्या मंदिरात श्री हनुमान महाराजांच्या नावाने एक तिळाच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे.
भक्तो, मग जरी तुमच्या पूजाघर मंदिरात पंचमुखी हनुमान महाराजांचा फोटो अथवा मूर्ती नसली तरीही चालेल, पण हनुमान महाराजांचे स्मरण करत त्यांच्याच नावाने हा दिवा प्रज्वलित करून या दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. हा दिवा प्रज्वलित करून झाल्याच्या नंतर आता पुढे ही पोटली तुमच्या घरातील अशा वाईट जादूटोना प्रभावाने बाधित असलेल्या संशयित व्यक्तीच्या डोक्यावरून सात वेळा क्लॉकवाईज दिशेने त्याच्या अंगावरून वारून घ्यायचे आहे, म्हणजेच की ओवाळून उतारा करून घ्यायचा आहे. नंतर या पोटलीला तुम्ही तुमच्या पूजाघर मंदिरात श्री हनुमान महाराजांच्या नावाने जी ज्योत पेटवून ठेवलेली आहे तिथे त्या ज्योतीच्या रूपात साक्षात श्री हनुमान महाराज प्रकट झालेले आहेत असा भाव तुमच्या मनात ठेवून दृढ विश्वासाने ती पोटली आता या दिव्यातील ज्योतीवरूनही सात वेळा उतरवून घ्यायची आहे आणि ही पोटली त्या दिव्याच्या बाजूला ठेवून द्यायची आहे. आता हात जोडून नमस्कार मुद्रेत या दिव्यासमोर उभे राहून श्री हनुमान महाराजांच्या दिव्यापाशी उभे राहून प्रार्थना करायची आहे. ही प्रार्थना अशी करायची आहे की हे अंजनी सूत श्री हनुमान महाराज, आमच्या घरात जी पण अडचण असेल, वाईट नकारात्मक काळी जादूटोण्याचा जो काही प्रभाव असेल, दृष्ट नजर दोष असेल, जी पण कुणाची काही बत्तीशी असेल, कोणते टेन्शन अथवा काही बाहेरची बाधित घाण असेल, ज्याच्या कारणामुळे आज हा माझा नवरा, भाऊ, मुलगा, मुलगी अथवा आई अशी कोणीही व्यक्ती असो, तिचे नाव घेऊन जी की अशा वाईट काळ्या जादूच्या शक्तीने बाधित झालेली आहे, तर हिच्यावरील बाधा उतरवून जाण्यास, ती समूळ नष्ट होण्यास मला मदत करा, त्याला या बाधित प्रभावातून मुक्त करा, अशी तुम्ही हनुमान महाराजांपाशी करुणा भाकून प्रार्थना करायची आहे. आणि सोबतच ओम हम हनुमते नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा आहे. एवढे करून झाल्याच्या नंतर ही पोटली तुम्ही तुमच्या पूर्ण घराच्या कानाकोपऱ्यात फिरवून घ्यायची आहे आणि या पोटलीला तुम्ही कोणत्याही वाहत्या नदी तलावाच्या पाण्यात प्रवाहित करायचे आहे आणि तिथेच काठावर एक कापराची वडी पेटवून घरी माघारी वळून न पाहता परत निघून यायचे आहे. भक्तो, हा उपाय तुम्हाला पुढील सात मंगळवारपर्यंत निरंतर करत राहायचा आहे. म्हणजेच सात आठवड्याचे सात मंगळवारच्या दिवशी हा उपाय तुम्ही करायचा आहे. असे सात मंगळवारपर्यंत या उपायाला तुम्ही पूर्ण दृढ विश्वासाने जेव्हा करू लागाल तर तुम्हाला सातवा मंगळवार येण्यापूर्वी चौथा किंवा पाचव्या मंगळवारपर्यंत तुम्हाला त्या बाधित व्यक्तीचा त्या बंधनातून, वाईट प्रभावातून मुक्त झाल्याचा रिझल्ट पाहण्यास मिळेल. परिणामस्वरूप त्या व्यक्तीचे विचारही, बोलण्याचेही वर्तन हळूहळू बदलण्यास सुरुवात होईल. त्याचे व्यवहार सुद्धा बदलण्यास सुरुवात होते. हातात पैसा येऊ लागेल, आलेला पैसा व धन टिकू लागेल आणि त्याच्या चेहऱ्यावरही एक वेगळे तेज येईल, हे तुम्ही पाहू लागाल. जर तुम्हाला अशा वाईट गोष्टींपासून पिछा सोडवायचा असेल तर या उपायाला नक्कीच करा. बाकी तुमची मर्जी राहील. बघतो, लक्षात असू द्या, हा उपाय करणारा व्यक्ती घरातील मुख्य कर्ता व्यक्ती असावा. मग ती जरी महिला असो अथवा पुरुष असो, याने काहीच फरक पडत नाही. आणि घरातील मुख्य व्यक्ती जर बाधित असेल तर त्याच्या मुलाने अथवा मुलीने हा उपाय करू शकता. तर भक्तो, या उपायाला पूर्ण श्रद्धाभावे आणि दृढ विश्वासाने करा आणि श्री हनुमान महाराजांच्या कृपेने पीडित व्यक्तीवरील काळ्या जादू टोण्याच्या क्रियेचा वाईट प्रभाव पूर्णतः समूळ नष्ट करा आणि सुखी जीवन जगा. आशा करतो तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. खूप खूप धन्यवाद.